दिल्ली मद्य अबकारी धोरण घोटाळा प्रकरणी सध्या कोठडीत असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या जामिनावरच्या याचिकांची सुनावणी दिल्लीच्या न्यायालयानं 19 जूनपर्यंत पुढे ढकलली आहे. आज झालेल्या सुनावणी दरम्यान केजरीवाल यांच्या वकिलांनी केजरीवाल यांच्या आरोग्य तपासणीच्या वेळी सुनीता केजरीवाल यांना दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित राहण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली. तसंच आरोग्य तपासणीबाबत वैद्यकीय मंडळाच्या बैठकीत केजरीवाल यांना देखील आपलं मत मांडण्याची परवानगी मिळावी अशी मागणी केली आहे. यावर न्यायालयानं तिहार कारागृह प्रशासनाकडून उत्तर मागितलं आहे. उद्या या प्रकरणी पुन्हा सुनावणी होणार आहे. 19 जूनला केजरीवाल यांची न्यायालयीन कोठडी संपत आहे. दरम्यान आपच्या नेत्या स्वाती मालीवाल गैरवर्तन प्रकरणी दिल्लीच्या तीस हजारी न्यायालयानं अरविंद केजरीवाल यांच्या स्वीय सहाय्यक विभव कुमार यांच्या कोठडीत एक दिवसाची वाढ केली आहे. विभव कुमार आज दूरदृश्य प्रणालीद्वारे न्यायालयात हजर राहिले. उद्या या प्रकरणी पुन्हा सुनावणी होणार आहे.